अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आली आली आहे, खूप मोठी अपडेट आलेली आहे. मुख्य सेविका पदाकरिता आता त्यांची डायरेक्ट नियुक्ती जी होणार आहे ती कशी होणार आहे आणि त्याबाबत जो नवीन आदेश आलेला आहे शासनाचा, त्या आदेशामध्ये काय लिहिलेलं आहे, त्याचबरोबर नवीन जी आरनुसार काय नियम आहेत. आता सेविका पदावरून डायरेक्ट मुख्य सेविका पदाकरिता जी भरती होणार आहे त्यामध्ये त्यांचे काय नियम लागणार आहेत, त्या काय अटी लागणार आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसंच सेविका पदावरून डायरेक्ट जी नियुक्ती होणार आहे मुख्य सेविका पदाकरिता, त्याकरिता ज्येष्ठ सेवेनुसार जे ज्येष्ठ सेविका असते त्यानुसार त्यांना किती वर्षापासून ज्येष्ठ सेवा लागणार आहे, याकरिता ही अट किती आहे, काय याबद्दलची संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओ या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मी देवान गांधी स्वागत करतो आपलं आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर असेच अंगणवाडी सेवे सेविकाताई मदतनीसताई यांच्याकरिता जे अपडेटेड व्हिडिओ असतात ते सर्व आणत असतो. तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि ऑल जे नोटिफिकेशन बटन असते त्याला सिलेक्ट करून ठेवा, घंटीचं बटन प्रेस करून घ्या, म्हणजे माझे जे नवनवीन व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता हाच तो शासन आदेश आहे. इथं बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई इथून हा जारी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही इथं सर्वात आधी तारीख बघून घ्या. इथं नवी मुंबई दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस आहे, पण त्याला आता नवीन तारखेनुसार जारी करण्यात आलेला आहे चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा आदेश आहे. प्रति विभागीय उपआयुक्त महिला व बाल विकास, कोकण, पुणे, नाशिक, संभाजीनगर, अमरावती व नागपूर विभाग. विषय बघा काय आहे. या आयुक्तालयाच्या अधीनस्थ एकशे चार नागरी पकर प्रकल्प कार्यालयातील गट क संपूर्ण मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने भरावयाच्या रिक्त पदभरतीबाबत. तर तुम्ही बघू शकता एकशे चार नागरी प्रकल्प कार्यालयातील गट क संवर्ग मुख्य सेविका पदोन्नती, तर मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने भरवायच्या रिक्त पदभरतीबाबत हा आदेश आलेला आहे. तर इथं बघा संदर्भसुद्धा दिलेले आहेत त्यांनी. महाराष्ट्र शासन राजपत्र, महिला व बाल विकास विभाग, नवीन प्रशासकीय भवन, मंत्रालय, मुंबई, दिनांक चार जून दोन हजार एकवीस. म्हणजे हे जे त्यांनी अगोदर जी आर काढले ते या शा रिक्त पदं भरण्यासाठीचे या संदर्भातील जे जी आर आहेत हे सर्व या जी आरच्या अनुसार आहेत इथं. त्याचबरोबर खाली बघा आता काय आहे. तर बघा, उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की वरील संदर्भीय शासन राजपत्र क्रमांक एक नुसार महिला व बाल विकास विभाग विभागातील संपूर्ण संवरण गट क्रमांक गट क मधील सुधारित जे सेवा प्रवेश नियम दिनांक चार जून दोन हजार एकवीस अन्वये या आयुक्तालयाच्या अधिपत्याखालील संवर्ग गट क कर्मचारी संवर्ग सोबत मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या गट क संवर्गातील सेवा प्रवेशाचे सुधारित नियम तयार करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये नामनिर्देशाने सरळ सेवा व पदोन्नती कोट्यातील निवडीने भरवायचे प्रमाण पन्नास पन्नास पर्सेंट आहे असे निश्चित करण्यात येत आहे. पदोन्नती कोट्यातील भरावयाची पदे शासन धोरणानुसार मर्यादित वि विभागीय परीक्षा धोरणानुसार मानसेवी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पर्यवेक्षिका परीक्षा नियमावली शासन स्तरावरून उक्त संदर्भ क्रमांक दोन नुसार निश्चित करण्यात आलेली असून मर्यादित विभागीय परीक्षा अभ्यासक्रमही शासन स्तरावरून निश्चित करण्यात आलेला आहे. तर सदरील अभ्यासक्रम व पत्रासोबत आपल्या माहितीस माहितीस्तव व कार्यवाहीस्तव दे देण्यात येत आहे. वरील संदर्भ क्रमांक दोन शासन अभि अधिसूचना दिनांक आठ मे दोन हजार तेवीसनुसार पदोन्नती कोट्यातील निवडीने मानसेवी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पर्यवेक्षिका भरा भरायची रिक्त पदे ही मर्यादित विभागीय पदाधिकार परिशिष्टाद्वारे भरण्यात येणार आहेत व त्या बाबतची करावयाची शा कारवाई आयुक्तालय स्तरावर चालू आहे. त्याकरिता खालील मयू नमूद केलेले प्रमाणे मानसेवी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका पात्रता असणे आवश्यक आहे. बाब परीक्षेसाठी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका खालील पात्रता धारण करणाऱ्या व्यक्ती अर्ज करण्यास पात्र राहतील. तर आता पात्रता काय ते बघून घेऊया आपण. तर बघा, चौथ्या क्रमांकाचं जे इथं हे दिलेलं आहे यांनी आदेश, महिला व बाल विकास विभाग शासन पत्र क्रमांक दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस या शासन पत्रान्वये अंगणवाडी सेविका संवर्गातून पर्यवेक्षक मुख्य सेविका व संवर्गातील निवडीने नियुक्ती करायची करण्याची पदे पदोन्नती कोट्यातील समजून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक सात पाच दोन हजार एकवीसनुसार सर्व पदे खुल्या प्रवर्गातून भरावी. तथापि म सदरची निवडीने नियुक्ती ही मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या प्र प्रलंबित विशेष याचिका क्रमांक मधील न्याय निर्णयाच्या अधीन राहून नियुक्ती देण्यात यावी असे अभिप्राय देण्यात आले आहेत. त्यानुसार पदोन्नती कोट्यातील निवडीने प्रकारातील सर्व रिक्त पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहेत. महिला व बाल विकास शासन पत्र क्रमांक दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन पत्रान्वये मुख्यसेविका नागरी प्रकल्पातील सरळ सेवा एकशे अठ्ठावीस पदे व पदोन्नती कोट्यातील निवडीने दोनशे बहात्तर पदे मा भरण्याकरिता शासन निर स्तरावरून मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. त्यानुसार सदरातील पुरे पदे भरण्यासंदर्भातील आयुक्तालयातील स्तरावरून कार्यवाही चालू आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मुख्य सेविका नागरी प्रकल्पातील सरळ सेवा एकशे अठ्ठावीस पदे आहेत व पदोन्नती कोट्यातील निवडीने दोनशे बहात्तर पदे भरण्याकरिता शासन निर्णय हा आदेश आलेला आहे आणि त्यासाठी जे मान्यता आहे ते शासनाने दिलेली आहे. तर त्यानुसार सदरची पदे भरण्यासंदर्भात आयुक्तालया स्तरावरून कार्यवाही चालू आहे. तर तुम्ही बघू शकता इथं स्पष्ट त्यांनी दिलेलं आहे. सहावं आहे मर्यादित विभागीय परीक्षेसाठी ज्या नवीन या ज्या वर्षी विभागीय परीक्षेचे आयोजन करायचे आहे त्या वर्षात त्यांच्या वयाची गणना त्या वित्तीय वर्षाच्या दिनांक एक जानेवारी रोजी गणना करण्यात यावी. दिनांक एक जानेवारी रोजी त्यांचे वय त्रे पंचेचाळीस वर्षापेक्षा अधिक नसावे, तसेच त्यांची नियमित सेवा किमान दहा वर्ष असावी. तर तुम्ही बघू शकता दहा वर्ष नियमित सेवा तुम्ही दिल्यानंतर त्याचनंतर तुम्ही जे नियुक्ती आहे तुमची डायरेक्ट नियुक्ती जी आहे सेविका पदावरून मुख्य सेविका या पदावर होणार आहे. त्यासाठी त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे. सातव्या क्रमांकाचं बघा, शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान संचालनालयाने वेळोवेळी विहित केलेले संगणक अर्हता परीक्षा जाहिरातीच्या दिनांकास अथवा अर्ज भरतेवेळी उत्तीर्ण झालेली असावी. तुम्ही बघू शकता एतदर्य मंडळाने विहित केलेल्या नियमातील तरतुदीनुसार हिंदी मराठी भाषा सूट याबाबत सेविका यांचे बाबतीत विहित नियमावली अधिसूचित झालेली नाही. तप तथापि अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांच्या नियुक्ती अधिकारी हे बाल विकास प्रकल्प अधिकारी हे नियुक्ती अधिकारी असल्याने दहा किंवा बारावीच्या परीक्षेमध्ये ज्या अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांचे मराठी व हिंदी भाषा घेऊन पास झालेले आहेत त्यांच्या बाबतीत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी हिंदी मराठी भाषा सूट आदेश निर्गमित करण्यात सक्षम अधिकारी असल्याने प्रकल्प स्तरावर हिंदी मराठी भाषा सूट आदेश काढण्याची कार्यवाही करावी. तर बघा, हिंदी आणि मराठी या दोन्ही भाषांमध्ये सूट तुम्हाला देण्यात येणार आहे. तर बघा, नवं काय आहे, परीक्षेच्या दिनांकास जात वैधता प्रमाणपत्र याबाबत अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका यांचे जी सेवा आहे प्रवेश सेवा प्रवेश नियमानुसार त्यांच्या नियुक्त्या व खुल्या प्रवर्गातून झालेल्या असल्याने व पदोन्नती कोट्यातील निवडीने नियुक्ती बन करायची मुख्य सेविका ही पदे खुल्या प्रवर्गातून असल्याने परीक्षेच्या दिनांकास जात वैधता प्रमाणपत्र असण्याची आवश्यकता नाही. तथापि अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती ऑनलाईन अर्ज घेतेवेळी माहिती व भविष्यात आवश्यकतेकरिता पदोन्नतीचे भरावयाच्या पदाकरिता अर्ज करतेवेळी बा अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका या मागासवर्गीय असल्यास त्यांचे जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र अर्ज भरतेवेळी सादर करण्यात यावेत. तर बघा, तुम्हाला तुमचे जर जे जात किंवा मग तुम्ही जे मागासवर्गीय वर्गातून असाल तर मग तुम्हाला जात प्रमाणपत्र तिथं द्यावे लागणार आहे. दहा वर्ष नियमित सेवा याबाबतचे प्रमाणपत्र बालविकास प्रकल्प अधिकारी हे सन्मान प्रणाली प्रणाली अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांच्या वैयक्तिक नसत्या व उपलब्ध कागदपत्रे यांच्या आधारे दहा वर्ष नियमित सेवा अखंडित सेवा याबाबतचे प्रमाणपत्र प्रकल्प स्तरावर सर्व अभिलेखांची पडताळणी करून देतील. याबाबत आयुक्तालयाकडून स्तरावरून विहित नमुना तयार केला जात आहे. त्याच नमुन्यात खाडाखोड न करता संगणकीय दहा वर्ष नियमित सेवा प्रमाणपत्र संद संदर्भीय कर्मचारी यांना देण्यात यावेत. त्याची नोंद प्रकल्प कार्यालयाच्या दप्तरी ठेवण्यात आली यावी. सदरील निवडीने निवड प्रक्रियेन्वये भरवायची सर्व पदे पदोन्नती कोट्यातील समजून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक नुसार सर्व पदे खुल्या प्रवर्गातून भरावी. तथापि सदरील नियुक्ती ह्या मान्य सर्वोच्च न्यायालयातील प्रलंबित विशेष अनुमती याचिका मधील न्यायालयाच्या अधीन राहून निवडीने नियुक्त्या देण्यात येणार आहेत. त्या अनुषंगाने एकशे चार नागरी प्रकल्प कार्यालयातील सेवा बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी वरीलप्रमाणे अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका यांचे अभिलेखे सेवा ज्येष्ठता यादी अद्ययावत करण्यात याव्यात.
तर बघा, तेराव्या क्रमांकाचा आदेश बघा. अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती भरती प्रक्रिया अर्ज व मर्यादित विभागीय परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. या कारणाने अंगणवाडी सेविका, अंग मिनी अंगणवाडी सेविका यांनी परस्पर कोणते कागदपत्र व पदोन्नती प्रस्ताव आयुक्तालयास सादर करण्यात वेळ येऊ नये. कागदपत्र मागणी न करता या आयुक्तालयास सादर करण्यात आलेले प्रस्ताव रद्द समजण्यात यावे. वरीलप्रमाणे सर्व बाबी प्रकल्प कार्यालयांनी अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नतीस पात्र असणाऱ्या मानसेवी कर्मचारी यांच्या निदर्शनास आणून द्याव्यात व त्यांच्या साक्षांकित नोंदी प्रकल्प स्तरावर ठेवण्यात याव्यात. सदरील माहिती पदोन्नतीस पात्र असणाऱ्या व्यक्तीची भविष्यात तक्रार प्राप्त झाल्यास संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी हे जबाबदार राहतील. तर इथं बघा, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, याची नोंद घ्यावी. तर अशा प्रकारे त्यांनी कागदपत्रांबद्दल सुद्धा तुम्हाला नियमित नियम आणि अटी लागू केलेल्या आहेत. त्याचबरोबर ज्येष्ठ सेवा ज्येष्ठता जे दहा वर्षाची सेवा ज्येष्ठता पाहिजे आहे तुम्हाला सेविका पदावरून मुख्य सेविका पदावर रुजू व्हायला. तर अशा प्रकारे त्यांनी नियम अटी सांगितलेले आहे. नवीन जी आर आलेला आहे हा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.